नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासमोर आपण घेऊन येते नवीन नवीन जुगाड. जुगाड असेल, शेतकरी समस्या असेल किंवा सबसिडी असेल, शेतीविषयक बरेच आम्ही आपल्यासमोर घेऊन येतो मित्रांनो. तर आपल्याला एक आज तसंच आम्ही एक घेऊन आलो आहे की शेतकऱ्यांना फॉर्मर कार्ड काढणं गरजेचं आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना एक समजून घ्या, एक तो जणू आधार कार्डच आहे मित्रांनो. जर तुम्ही जर फॉर्मल I D काढला नाही तर तुम्हाला एकोणीसवा जो हप्ता मिळणार आहे मित्रांनो, तर तो मिळणार नाही. शेतकरी असाल मित्रांनो तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा मित्रांनो. आपल्या कमीत कमी आपल्या एका व्हिडिओनं बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो मित्रांनो. तुम्हाला बँक कर कर्ज असेल मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं घ्यायचं असेल बँकेमधून तर तुम्हाला फॉर्मल I D असणं आवश्यक आहे मित्रांनो. तुम्हाला त्याच्याशिवाय एकोणीसवा हप्ता मिळणार नाही मित्रांनो. जर तुम्ही आपल्या जवळच्या माई सेवा केंद्र असेल, सी सी ए केंद्र असेल, त्या ठिकाणी जाऊन आपला फॉर्मल I D काढून घ्या मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला बँकेतली कोणतीच सुविधा मिळणार नाही. ते पोकरा पोकरा असेल किंवा बँक कर्ज असेल किंवा पीक विमा असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारची योजना मिळणार नाही. फॉर्मल I D आता सरकारने ए, आवश्यक केलेलं आहे मित्रांनो. तर हे जवळच्या याच्यात जाऊन फॉर्मल I D काढून घ्या मित्रांनो. जणू शेतकऱ्यासाठी दुसरा आधारच मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला सर्व सुविधा घेता येणार आहे मित्रांनो. जणू आपला सातबारा असेल किंवा पासबुक असेल, एक त्याच प्रकारे शेतकऱ्यांचं क्रेडिट कार्ड, आपलं फॉर्मल I D आहे मित्रांनो. आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जर शेतकरी असाल तर प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवून प्रत्येक शेतकऱ्याने आपलं कार्ड काढणं गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.